नमस्कार, मी doctor Vishal Patil, M O D T T, Dhule जिल्हा. आरोग्य काही योजना आहेत, त्यांची माहिती आणि त्याच्या सेवा याच्या वेगवेगळ्या गोष्टीची एंट्री ही आशाला तिच्या आशा डायरीमध्ये करावी लागत असते. पण कधीकधी ती डायरी कुठे घरी राहते, वेगवेगळे रजिस्टर्समध्ये एंट्री करताना एखादा एंट्री राहून जाते आणि ह्या असं करत असताना आशाला काही कधी एखाद्या गोष्टीचा रिपोर्ट विचारण्यात आला तर त्यावेळेस तिला बऱ्याच वेळा अशी धांदल होत उडते की आता हा रिपोर्ट मी कुठून शोधू आणि कुठून करू. जर ती या MAATR सॉफ्टवेअरमध्ये अगदी सुरुवातीला पहिल्या दिवसापासून तिने कुटुंबाची एंट्री करण्यास सुरुवात केली आणि एकदा डाटा त्याच्यात फीड केला तर तो आशापासून तर अगदी स्टेट लेवलपर्यंतच्या सगळ्या अधिकाऱ्यांपर्यंत त्याचा डाटा जो आहे हा एक विशिष्ट रिपोर्टच्या स्वरूपामध्ये कधीही असेस केला जातो. त्याला वेळ काळाचं देखील बंधन राहणार नाही. असं करत असताना फक्त आपण रिपोर्टिंग किंवा बाकीच्या गोष्टींसाठीच बघतोय असं नाही, तर वेगवेगळ्या आपल्या हेल्थ इंडिकेटर्स जे आहे त्याच्यामध्ये देखील याचा महत्त्वपूर्ण उपयोग होणार आहे. या सॉफ्टवेअरच्या माध्यमामध्ये आपण आशांना जे मिळणारे प्रोत्साहन आहे याचं देखील आपण त्याच्यामध्ये एंट्री होणार आहे. ज्या योगे तिला मिळणारं अनुदान किंवा प्रोत्साहन जो आहे तो मिळाला नाही मिळाला किंवा त्याच्यामध्ये काही त्रुटी असतील किंवा त्याचा फॉलोअप घेण्यासाठी देखील सुविधा याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. हे सगळं करत असताना तिला एखादी तक्रार करायची आहे किंवा एखाद्या बाबतीमध्ये तिला काही अडचण आहे तर अशा गोष्टींसाठी देखील या सॉफ्टवेअरमध्ये अतिशय योग्य प्रकारे त्याची काळजी घेण्यात आलेली आहे. आणि हे सगळं करत असताना सॉफ्टवेअर वापरताना किंवा वेगवेगळे आरोग्य कार्यक्रम आपण राबवत असताना त्या कार्यक्रमाशी निगडीत असलेले वेगवेगळे व्हिडिओज देखील या सॉफ्टवेअरमध्ये अंतर्भूत करण्यात आलेले आहे.